नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, हा आवाज येतोय तुम्हाला, मला पण आला. जवळजवळ 2 तासापासून मी माझ्या दुकानात, माझं टेलरचं दुकान आहे. बघा, या मशीनी ओव्हरलॉकचं मशीन आहे, हे शिलाईचं मशीन आहे, हा टेबल आहे. माझ्याकडे अल्ट्रेशन आणि नवीन कपड्यांचं काम चालतं. पण हे रातकिडं आलंय, 2 तास झाले ते ओरडतोय आणि मी प्रयत्न करतोय त्याला बघण्याचा. म्हटलं चला बघूया हे कुठे आहे, काय आहे, पण ते दिसत नाही. आणि दिसत नाही म्हणजे ते इथंच आहे, पण आपल्याला ते दिसत नाही. मी मागे पण प्रयत्न केला, पण ते शोधलं पण ते भेटलं नाही. पण रात किडं आहे, त्याचा आवाज कसा आहे, तर इथूनच आवाज येत होता, पण त्याने आवाज बंद केला आहे आता. रात्रभर अशी रातकिडे हे आवाज करतात. ते कसा आवाज करतात, कुठून आवाज करतात, हे मला तर अजून काही जास्त कळलं नाही. पण जेव्हा कळेल तेव्हा तुम्हाला जरूर मी व्हिडिओ टाकेल. आणि ते सापडलं पाहिजे, ते किडं कसं आहे ते बघूया आपण. तर आताचा व्हिडिओ एवढाच. चला बाय. पहिले इकडून आवाज येत होता, पहिले इकडे आवाज आला, नंतर इकडे मी बघितलं, म्हटलं आहे कुठे आवाज हा. इकडे माझे झाड आहे, ते रोप आहेत, तिकडे ते खत आहे झाडांचं. आपलं असं काम चालतात, टेलरिंगचं पण चालते जोडधंदा म्हणून. बघा आता परत आलं ते, बघा. इथंच कुठे आहे ते कोपऱ्यात.
मध्ये असेल या पट्टीमध्ये ते बारीक असेल, पण शोधेल मी आणि आपल्याला व्हिडिओद्वारे मी जरूर दाखवेल की किडं कसं असतं हे आणि आवाज कसा करतो. तर चला मित्रांनो, bye, see you, good night. उजव्या हाताने करतो गुड नाईट. जय हिंद. ओके, आज टी शर्ट घालताय बरं, वयोमानाप्रमाणे टी शर्ट शोभतं का नाही बघूया तुम्ही त्याचा. ओके, काय हिरो दिसतो काय मी तुम्हाला? गेला बाबा जमाना गेला आमचा आता. आता सगळ्या प्रेक्षकातून माझे जे युट्यूबर आहे त्याच्यातून हिरो बना. आमचा फक्त आता निस्वार्थ सेवा चाललेली. कपडा घालायचा म्हणून घालायचा, शोक म्हणून नाही. ओके, चला बाय.